मी जेव्हा हे काम करायला नकार दिला त्यावेळेला त्यांच्या भावानी बोलवून घेतलं त्यांनी आणि मला मारहाण, दारू पाजून मारहाण करून घरात कोंडून त्याच आश्रमात आत्ता एक मतिमंद मुलगी पण आहे, तिला सुद्धा तेवढाच त्रास देते, मारहाण करते, सकाळपासून काम करायला लावते. तिथं आणणाऱ्या बायकांना कामं पण करायला लावते, ही पण कामं करायला लावते. वेश्या व्यवसाय अतिशय जोरात चालू आहे.
ना तू विक, तुला 4 रुपये मिळवून देतो, 4 रुपये ह्यात मिळतात. मग ती गिराईक बघायची, त्यांना 4 रुपये ती मिळवून. त्या काही लोक लेडीज तयार होत नव्हत्या, त्यांना मारहाण केली जर माझ्याकडे प्रूफ आहे. त्या काही 4-5 महिला पळून गेल्या त्या आश्रमामधनं. काही महिला नाईलाजानं आज तगात वेश्या व्यवसाय करतायत.
आश्रमाच्या जाळ्यात अडकलेल्या संतोष साठे यांनी त्यांच्यासोबत घडलेला प्रकार सांगितलाय. आपण फसलो पण इतर कुणीही आश्रमाच्या जाळ्यात अडकू नये म्हणून संतोष साठेंनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
त्यानंतर त्यांचा दुसरा व्यवसाय आहे की वधूवर सूचकमध्ये नाव नोंदवणे आणि त्याचे 3 जणांचे तिथं नाव नोंदवलेलं आहे. त्या 3 जणांमध्ये एक शेवाळे काका म्हणून याच्या आश्रमाची मी ॲडिओ क्लिप मला सापडली त्यांच्याकडं आणि त्यात ते सरळ सरळ त्यांनी लगीन करणार नाहीत, पण ते लग्नाचं आमिष दाखवून, सुंदरीचं आमिष दाखवून पुढच्या पार्टीला हे मुलगी धावतात आणि मुलगी धावून त्यांच्याकडे पैसे उकळतात, पुढच्या पार्टीकडे पैसे उकळतात. परत त्या आलेल्या लोकांची नोंद घातलेली असते त्या लोकांची कॉन्टॅक्ट घेतात आणि ती त्यांना लगेच फोन करते, मला असं असं तुमचं वधू नाव कळलेलं आहे आणि मला बी लगीन करायचं आहे, तुमची अपेक्षा काय, माझी अपेक्षा आहे. मग असं 4 दिवस 2 दिवस बोलण्यात गुंतवतात त्याला, गोड बोलून त्याला मस्तपैकी त्याला ह्याच्या मोहजात अडकवतात आणि त्याच्याकडे काही दिवसांनी पैसे उकळतात.
अनाथाश्रमात आलेल्या अनेक मुलींच्या बाबतीत हा प्रकार घडल्याचं तक्रारदार मुलीकडून सांगितलं जात आहे. सध्या तरी ही तक्रारदार मुलगी पुढे आली आहे. मात्र अद्याप इतर कोणीही तक्रार देण्यास पुढे आलेलं नाही. या घटनेशी निगडीत असलेल्या अनेक व्हिडिओ, ऑडिओ क्लिप या सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये आरोपी रेखा सकट ही अनाथाश्रमातील मुलांकडून स्वतःचे पाय दाबून घेण्यापासून ते घरातील सर्व कामं करून घेत असल्याचं दिसत आहे. इतकंच नाही तर ज्या मुली सांगितलेलं काम ऐकत नाहीत अशा मुलींना ती लोखंडी पट्टीनं मारत असल्याचंही एका व्हिडिओमधून दिसत आहे. तसेच ऑडिओ क्लिपमधूनही अनेक धक्कादायक प्रकार समोर येताना पाहायला मिळत आहेत. एका ऑडिओ क्लिपमध्ये तर अनाथाश्रमात आलेल्या एका गतिमंत मुलीवर झालेल्या अत्याचाराची सेटलमेंट करण्यासाठी चक्क पैशाची देवाणघेवाण झाल्याचा विषयही समोर आलाय. सध्या पोलिसांनी एका फिर्यादी मुलीवरून याबाबत कराड तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र या तक्रारीनंतर सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिपमुळे आता कराड पोलीस नेमका कोणत्या दिशेनं आणि कशा पद्धतीने तपास करणार याकडे सर्वांचं लक्ष लागले.
आणि दारू पाजते काय?
दारू पाजते ते.
दारू पाजते तुला?
हो.
काय बोलतीस? कारण कामं घरातली घरातली कामं करतेस काय?
करते.
कसे सकाळपासून काय काय काम करते?
अनाथ आश्रम चालवते आणि त्या अनाथ आश्रमामध्ये निराधार महिलांना घेऊन येऊन त्यांच्याकडून त्यांच्या मनाच्या विरुद्ध किंवा इच्छेविरुद्ध देहविक्रीचा व्यवसाय करून घेते. अशा पद्धतीची माहिती मिळाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सर प्रमाणे मी स्वतः तसेच आमचे DYSP Amol Thakur sir व आमचे अधिकारी व स्टाफ असं आम्ही त्या टेंभू गावामध्ये गेलो. तो आश्रम बघितला, तसंच ते जे संबंधित महिला होते तिचे घर पण चेक केलं, आजूबाजूला लोकांच्याकडे तपास केला. त्याच्यानंतर आम्हाला असं समजलं की यातील पीडित एक महिला जी आहे ती लोणंदची आहे आणि ती म्हणजे सातारा येथे आलेली आहे. मग आम्ही आमची एक टीम पाठवली त्या ठिकाणी आणि त्या टीमच्या मार्फतीने तिला इथं कराड तालुका पोलीस स्टेशनला घेऊन आलो. तिची तक्रार आम्ही स्वतः तसेच DYSP Amol Thakur sir यांनी ऐकून घेतली आणि मग आम्ही तिची तक्रार लेखी स्वरूपात घेऊन तिचे जे म्हणणं होतं, संबंधित ती आश्रमचालक महिला आहे आणि तिचा एक साथीदार आहे, त्यांनी तिच्या मनाविरुद्ध तिला एकतर निराश्रित असताना ते आश्रमात हे तुला राहायला जागा देतो असं म्हणून सांगून घेऊन गेले. आश्रमात न नेता स्वतःच्या घरी घेऊन गेले. सुरुवातीला चांगलं वागवलं, त्याच्यानंतर तिनं तिला देहविक्रीसाठी तयार राहण्याबाबत सांगितलं, तिनं नकार दिला. त्यानंतर तिला मारहाण वगैरे केली आणि तिच्यावर सुरुवातीला काही तिचा एक साथीदार आहे त्याने अत्याचारही केले. आणि त्यानंतर नाईलाजानं तिच्याकडून देहविक्रीचा व्यवसाय तिला यांच्या भीतीपोटी करावा लागला. त्यानंतर ती तिची इच्छा नसल्याने एक वर्षापूर्वी ती या ठिकाणाहून निघून तिच्या गावाला गेली. त्यानंतर आम्हाला त्यांनी आता येऊन परत तक्रार दिलेली आहे. त्याप्रमाणे कराड तालुका पोलीस स्टेशनला आम्ही देहविक्रीबाबत तसेच तिच्यावर झालेल्या अत्याचाराबाबत गुन्हा नोंद केलेला आहे.
ताप नको, घरात रिक्स, एवढा घरात चांगला प्रपंच चाललाय, डोक्याला ताप नको. ते आपलं कधीतरी ठीक आहे, एन्जॉय काय असेल तुमचं ते आपलं घ्या.
हं, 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 हं.
हो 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 हो, नाही खरंच सांगतोय, काय असेल ते घ्या. बघा, मी एवढा माणूस असा आहे की मी त्या दिवशी तिथे येऊन सकट मी तुम्हाला काय केलं का?
हं.
हां, तो गणेश मलाच म्हणत आहे की मॅडम मला काल मी मुंबईतून आलो ना, उमरजला मला भेटला, तिथं रिक्षावर होता.
हं. हं.
तर बोलला मॅडमना भेटला वाटतं, बोलवलेलं तिकडे मला भेटला. म्हणलं तुम्हाला कोणी सांगितलं? मॅडमनी सांगितलं. बरं म्हणलं हो ठीक आहे, बोलवलेलं की.
हं, हं.
तर 1500 रुपये दिले असं त्यांना. हो दिले की म्हणलो. ते बोलले त्या माणूस लई चांगला आहे, त्यांनी काही सुद्धा केलं नाही तरी सुद्धा मला 1500 रुपये दिलं.
हं, हं.
तो आपला मला सांगितलं.
हं, हं, हं.
ठीक आहे म्हणून चालते, असू दे. मी निघालो, गडबडीत होतो नाही त्याच्यावर जास्त काही बोलत बसलो नाही, आलो लगेच मी.
हं, हं, हं.
तर मग मी बी लई दिवस मुंबई, एक 8-10 दिवस मुंबईतच होतो.
हं.
आलोया तर म्हणलो परवा दिवशी मला वेळ आहे, तुम्हाला आहे का वेळ?
पण मला खोटं काय बोलायला म्हणजे असं तसं नको असं म्हटलेलं काय, असं फिक्स मध्ये हे नको करू ते नको करू असं हे नको म्हटलं का, हे म्हणताय का तुम्ही?
काय?
मी तुला सगळं खोटं बोललो होतो, मला तुला काहीतरी बोलायचंय, काल बोललो नाही तुम्ही?
मी नव्हे बोललेलो, गणेश म्हणलो. तुम्ही काय ऐकलं सर?
काय गणेश काय?
गणेश मला म्हणला तुम्हाला परत पाहिजे का, म्हणजे जायचं आहे का सांगा मला.
हम्म.
तर म्हणलो नको नको, मला काय नको बाबा, मी तुला खोटं बोललेलो की मला पाहिजे हे ते असं, मला काय त्यातलं नको आहे म्हणलो.
हम्म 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 हम्म.
त्याच्या दृष्टीने काय करायचं नाही हो, ते कसं ते कलपवर याच्यावर आपण जातो ना,
बदनामी करून सोडणार ते.
हा चर्चा होती ना बदनामी, तो आपल्याकडे बघणार वेगळ्या नजरेनं, तो एक दोन दोघांनी सांगणार मी त्याला दिलं होतं असं तसं, तसली आपल्याला बदनामी नको आहे ह्याच्यासाठी, बाकी काय नाही, बाकी विषय नाही.
हम्म. बरोबर.
बोला मग, तुमची आपली तयारी असेल तर ना, माझी जबरदस्ती नाही.
हम्म हम्म हम्म.
हो हो हो, तयारी असेल तर, तसं काही नाही माझं.
होय काय, तुमची आहे का?
हो नाही, माझी आहे तर म्हणून मी बोललो. मला मग काहीतरी थोडंसं फार फक्त जे मी पहिलं बोललो त्याच्यामध्ये काय नको, आपलं तसले संबंध नको. मला कधी वाटलं तुमचं काय असेल ते मला सांगा, ते मी द्यायला तयार आहे
हम्म, चालेल चालेल चालेल.
असं म्हणतोय मी. तुमच्या लक्षात आलं का तुमचं काय आहे, 1000 आहे, 2000 आहे, 3000 आहे, काय असेल ते सांगा मला बाबा. त्याचं काय असेल ते मी देईन का नाही ते तुम्हाला माहिती आहे, कारण का मी बिगर हे न करता मी माणसांना पैसे दिलेले आहेत.
हम्म हम्म हम्म. देणार देणार, माहिती आहे मला, देणार.
हा, त्याच्यावर मी नाही बाबा माझं 1500 रुपये घेतलं तर मग मला एकदा तरी या इकडे, मला एकदा तरी करू द्या, असं करा तसं करा असं म्हणलोय मी तुम्हाला. महिना दीड महिना काय आपण भेटलो, त्याच्यानंतर फोन केलाय
नाही नाही नाही.
मग असं नाही माझे मला फिक्स. आणि दुसरं मला एक बोलायचं होतं महत्वाचं.
कुठलं महत्वाचं?
हॅलो, नाही दुसरं काय नाही, ते बाकी गोष्ट बरोबर नाही.
हा.
मला दुसरं कोणाने असलं तर बघा की चांगलं एकदम स्टँडर्ड, पैसे किती बी घेऊ द्या.
हम्म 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 हम्म
हा, खरंच सांगतोय, मजाक नाही. तुम्ही म्हणशील मग आता माझ्यात का मन भरलं का, आपलं अजून काहीच झालेलं नाही, विषय नाही, मन भरायचा विषय नाही.
हम्म हम्म
मला एकदम स्टँडर्ड 10,000 रुपये ते घेऊ द्या, त्याचं काय असेल ते घेऊ द्या रेट एका रात्रीचा, फक्त एकदम स्टँडर्ड, एकदम म्हणजे एकदम स्टँडर्ड
हम्म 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 हम्म
बघा असले तर पैसे लगेच देतो, पैसे तुमच्याकडे देतो, त्या व्यक्ती कधी देत नाही. असं नाही मी त्या व्यक्तीला बोलवणार आणि मग त्याला देत बसणार आणि हे ते. तुम्ही पहिले पैसे घ्यायचे आणि मग आम्हाला सोडायचं कुठं बी.
हम्म हम्म हम्म. चालते चालते.
फक्त एकदम स्टँडर्ड पाहिजे,
हम्म.
एकदम म्हणजे एकदम देखणं,
देखणं म्हणजे?
म्हणजे दिसाय टॉप असावं आणि जरा फिट असावं, व्यवस्थित असावं.
ते कसं कळणार मला?
आता काय, आता मी आता कसं करणार असं बोलतोय, आता मला काही सांगताय. हा, तुम्हाला माहित असणार त्याचं काय करता लागणार.
हम्म हम्म हम्म
म्हणजे कसं पहिले जास्त कुणी न वापरलेलं म्हणतो पैसे मला
हम्म. आजकाल सगळे बिझनेसवाले आहेत माहिती आहे का सगळे?
हो आहेत की बिझनेसवाले आहेत.
सगळ्यांचाच बिझनेस आहे. मी सांगून करणार म्हणजे बिझनेसवालेच असणार ना.
ओके, अगदी बरोबर आहे. फक्त त्याचे
मग मी काय चांगल्या घरातल्या एखाद्याच्या बायकोला म्हणणार आहे जाऊन असं असं ते म्हणतोय माणूस तुला जातीस का?
तसलं कोण म्हणा काय मार खायचं का तसला?
तसं नाही विषय, एकदम आपलं त्यातल्या त्यात टॉप असावे असं म्हणते.
हम्म, चालते, ठीक आहे, बघूया.
नाही, मला एक नाही लक्षात ठेवा, मी आता तुम्हाला एक स्पष्ट सांगतो शेवटचं, त्यावेळेलाच मला फोन करा किंवा मी तुम्हाला फोन करेन. हॅलो, ऐका ना 2 मिनिटं.
हम्म.
तुमचं कमिशन तिचं 10,000 किंवा काय असेल तिचं जे काय असेल त्यांचं ते ते देऊन मी आणि तुमचे तुम्हाला मी देतो 5-1 हजार रुपये एक्स्ट्रा.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त असं आपल्याला भेटेल का? असं म्हणजे कायमचं नाही, नाही नाही कायमचं नको आहे, तो विशेष काय मग तुम्हाला सांगितलं नसतं त्या दिवशी.
कायमच.
त्याच्यावर मी खूप विचार केला, बिनकामाचं नको आहे तसलं, आपल्या आपल्या घरी आपल्या सुखी आहे, कधीतरी एन्जॉय ठीक आहे, आठवड्यातनं 2 महिने 15 दिवसातनं बरं ठीक आहे. कशा त्या माणसाला तर अजून नसावं नाही, कायमचं नाही. ऐका ना,
हम्म, चालेल चालेल, ठीक आहे.
ऐका ना,
हम्म.
असं म्हणजे कसं की कोणी असं भेटेल का आपल्याला डायरेक्ट न वापरलेलं कधी पहिल्यांदा असं
काय काय? हम्म हम्म हम्म.
असं म्हणतोय. पैसे किती बी सांगू द्या, 10, 15, 20 हजार देतो.
तेवढ्यात येतय व्हय? छानच दिसताय तुम्ही.
बरं किती पाहिजे, किती पाहिजे सांगा, किती पाहिजे सांगा, किती पाहिजे तुम्ही तुमच्या तोंडनं सांगा.
हा, 2 लाख रुपये.
हा सरळ सांगा, बघा मजाकची गोष्ट नाही, मी सिरियसली सांगतो.
लाख 2 लाख रुपये येतील माहिती आहे का?
अहो लाख 2 लाख रुपयाला का मला का ते कायमचे आपल्याला पैसे ठेवायचे?
कायमच असतंय व्हय तसं ते.
मग
बरबाद झालं की जिंदगी त्यानं एकाच्या ह्यानं एकामुळं तिथनं पुढं काय बी वळण लागल ते माहित आहे का तुम्हाला?
अहो असं कसं म्हणताय?
तुम्ही सांगा तुम्ही किती देणार आहे ते.
50,000 रुपये देतो.
बघूया, मी सांगते तुम्हाला, फोन करते.
हा 50,000 खरंच देतो, मजाक नाही करत. तुम्हाला 5,000 रुपये देतो, त्यांना 50 द्या, तुम्हाला 5 ठेवा.
हम्म.
हा
1 लाख रुपये द्यायचे.
मला ते दाखवा तरी कसलं आहे ते, 1 लाख रुपये असलं कसलं आहे?
दाखवते, ठेवा जरा.